आपण आपण या राज्यात नवीन दिसता.
हो.
या आधी कधीच पाहिलं नाही आपल्याला. आपलं नाव?
मोहिनी.
वा, आपल्या सौंदर्याला रूपाला साजेसच नाव आहे आपलं. कुठून आलात?
या जवळच्याच राज्यातून. आपल्या राज्याबद्दल ऐकलं होतं आणि प्रत्यक्ष पाहावं म्हणून आले.
बरोबर आहे. या जनतेने आम्हाला राजगादीवर बसवलं आणि आमचा उदो उदो केला. लेखणी, अंकुश आणि लगाम ही राजकारणाची तिन्ही सूत्र आमच्या हाती दिली. भगवान विष्णूंचा आशीर्वाद आमच्या शिरी आहे आणि म्हणूनच आम्ही हे राज्य नंदनवनासारखं फुलवू शकलो आणि त्या राज्याला नावही आम्ही नंदनवनच दिलं.
आपलं राज्य तर सुंदर आहेच, पण त्याही पेक्षा आपण सुंदर आहात.
काय?
हो, अगदी तुम्हाला पाहता क्षणी मी आपल्या प्रेमातच पडले.
आम्ही विवाहित आहोत. सर्व गुणसंपन्न शारदेशी आमचा विवाह झालाय. आमच्या आयुष्याची गाठ बांधली गेली आणि अर्णवच्या रूपाने एक अत्यंत सुंदर पुष्प आमच्या आयुष्यात उदयाला आलंय. आपण आमच्याबद्दल, आमच्या राज्याबद्दल भरभरून बोललात, धन्य झालो. बोला, काय सेवा करू?
सेवा? सेवा नाही, माझ्याशी लग्न करा आपण.
काय?